आवाज दो. महाराष्ट्र राज्य anganwadi कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य anganwadi कृती समितीचा. भगिनींनो, या निर्लज्ज शासनाच्या काळामध्ये आपल्याला बरेच वेळा एल्गार करावा लागला. तुम्हा सर्वांना माहिती आहे, बरेच वेळा आपण नागपूर, मुंबई बऱ्याच ठिकाणी आंदोलनं केले आणि दोन पंचावन्न चौपन्न दिवसाचा जो samp केला त्या samp काळात anganwadi सेविकांनी किती इथं धरणं आंदोलनं दिले, मोर्चे काढले, परंतु या निर्लज्ज शासनाला anganwadi सेविकांची काहीही लाज वाटली नाही. परंतु आता विधानसभेचं जे विधानसभेची जे निवडणूक आलेली आहे त्यासाठी त्यांची पोळी शेकण्यासाठी त्यांनी आता लाडकी बहीण योजना जे काढली त्यासाठी सुद्धा anganwadi सेविकांचाच वापर त्यांनी करून घेतला आणि anganwadi सेविकांनाच त्यांना लाज वाटायला पाहिजे होती की anganwadi सेविकांना आपण रिकाम्या हाताने इथून पाठवतो आणि त्यांना त्यांच्याच भरोश्यावर आपण योजना राबवत आहे. योजना राबवत असताना इतर बरेचसे कर्मचारी आहेत ज्यांना भरघोस पगार ते पगार देतात, सातव्या वेतनापर्यंत त्यांनी वेतन वाढवून त्या पगार लोकांना दिलेले आहे कर्मचाऱ्यांना. आमचा आमची हरकत नाही, anganwadi सेविकांची काहीही हरकत नाही, परंतु anganwadi सेविका ज्या तळागाळामध्ये काम करतात, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभर anganwadi सेविका पूर्ण तळागाळातले कामं करतात आणि हे बीजेपीचं सरकार आलं तेव्हापासून त्यांच्या प्रत्येक येणाऱ्या शासकीय योजना ज्या आहेत त्या राबवण्यामध्ये anganwadi सेविका नेहमीच अग्रसर त्यां अग्रेसर त्यांनी ठेवलेले आहे. आमच्या anganwadi सेविकांची मुळीच इच्छा नाही की लाडकी बहीणचं काम करावं, कुठलंही काम असेल त्यांचं की त्यांनी ते आम्हाला द्यावं आणि ते आम्ही करावं. कारण अगदी एखाद्या कुत्र्याला जसं आपण तुकडा टाकतो आपल्या दारी आल्यानंतर, तसं त्यांनी आपल्या anganwadi सेविकांसोबत बर्ताव केलेला आहे आणि करत आहे. तरी तरीसुद्धा त्याचा परिणाम जे आता नुकतंच लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना फटका बसलेलाच आहे आणि त्याहीपेक्षा आता विधानसभेमध्ये बसेल. कारण आज आचारसंहिता एवढी जवळ ला आचारसंहिता लागण्याची तारीख एवढी जवळ आली तरीसुद्धा त्यांनी anganwadi सेविकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आज बोलावलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री म्हणतो महाराष्ट्रातल्या सर्व महिला माझ्या लाडक्या बहिणी आहे, कारण विधानसभेचे आम्हाला त्यांचे मतं पाहिजे आहेत आणि म्हणून आम्हाला आम्ही आमच्या त्या लाडक्या बहिणी आहेत. मग anganwadi सेविका कोण? anganwadi सेविका सुद्धा महिलाच आहे. anganwadi सेविकांना सुद्धा तुम्ही हक्काने कामं सांगतात, मग anganwadi सेविका का तुमच्या लाडक्या बहिणी नाही? anganwadi सेविकांना का तुम्ही एवढे धरणे धरायला लावता? anganwadi सेविकांना का तुम्ही एवढे morcha मोर्चे काढायला लावतात आणि त्यांच्या पदरात का टाकत नाही? आपला जो स आपण samp केला डिसेंबर जानेवारीमध्ये, त्यावेळेस आपल्या प्रमुख तीन मागण्यांमध्ये आपला जोर होता. आपल्याला सरकारी कर्मचारी म्हणून नेमणूक देण्यात यावी, आपल्याला आपल्या anganwadi सेविकांना पासष्ट वर्षापर्यंत anganwadi सेविका काम करते, परंतु अंगणवाडी एका आपल्या anganwadi क्षेत्रामध्ये अशाच anganwadi सेविकांची नियुक्ती झालेली आहे ज्या घटस्फोटी घटस्फोटित आहे, विधवा आहेत, निराधार आहेत, अशा बहुसंख्येने महिला आपल्या anganwadi क्षेत्रामध्ये काम करतात. आणि anganwadi चे पासष्ट वर्ष नोकरी केल्यानंतर एखाद्या anganwadi सेविकेवर अक्षरशः भांडे घासायची पाळी येते, कारण तिला पेन्शन नाही, काय करणार आहे. तर युनियनने त्यांच्यासाठी ते पेन्शन योजना लागू करा म्हणून कितीतरी आपण आंदोलन केले. डिसेंबर जानेवारीमध्ये samp केला तेव्हा आपल्याला आश्वासनच दिलं. मंत्र्यासारखं सरकारसुद्धा आता आश्वासनच दिलेलं आहे, आश्वासनाचाच पाऊस पाडत आहे. तर या निर्लज्ज शासनाला म्हणा आता आश्वासन न देता anganwadi सेविका सुद्धा तुमच्या लाडक्याच बहिणी करा आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत प्रमुख तीन चार मागण्या आहेत. anganwadi सेविका तुम्हाला तुमच्या तिजोरीवर काही डाका न पाडता, तुमच्या तिजोरी तुमची तिजोरी न लुटता फक्त त्यांचा हक्क मागत आहे. त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, anganwadi सेविकांना पासष्ट वर्षानंतर पेन्शन द्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे anganwadi सेविकांना ग्रॅज्युएटीचा लाभ द्या. तर ह्या आणि आजारपणाची रजा द्या, कारण anganwadi सेविका सुद्धा महिला जरी असल्या तरी एक जिवंत प्राणी आहे आणि तो आजारी पडणारच आहे, तो आजारी पडतोच आणि anganwadi सेविका सुद्धा पडतेच. शासकीय कर्मचाऱ्यांना अंगणवा शासकीय कर्म सेवा करत असताना त्यांना आजारपणाच्या रजा आहेत, वैद्यकीय रजा आहेत, अशा ज्या रजा आहेत त्या anganwadi सेविकांना सुद्धा देण्यात याव्या. सेविका आहेत आणि एवढ्या सेविकांना जर आम्ही पैसा नाही ग्रॅज्युएटी पेन्शन दिलं तर शासनाच्या तिजोरीवर भार पडेल किंवा शासना शासनाची तिजोरी खाली होईल. परंतु anganwadi नाही anganwadi सेविका शासनाची तिजोरी कधी लुटायला गेल्या नाहीत, या चोरांनीच तिजोऱ्या खाली करून ठेवलेल्या आहेत आणि anganwadi सेविकांना देण्यासाठी त्यांच्याजवळ पैसा नाही आहे असं त्यांचं मत आहे. तर भगिनींनो, आपण आता सुद्धा सर्वां सर्व anganwadi सेविकांना विचार करायची गोष्ट आहे. अभी नाही तो कभी नाही. आता जर anganwadi सेविकांना या लाभापैकी त्यांनी ताबडतोब जी आर काढला नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण त्यांना दाखवून द्यायचं आहे. जसं लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना खाली आणलं तसं विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना देशामध्ये खाली आणायची पॉवर आपल्या anganwadi सेविकांमध्ये आहे आणि ती आपण आणली पाहिजे.
ती आपण दाखवून दिली पाहिजे. आपण आपले आपले मिस्टर कोणत्याही पक्षाचे असो, आपला मुलगा कोणत्याही पक्षाचा असो, परंतु आपण ज्यांचं मीठ खाल्लं त्याला आपण जागलं पाहिजे. आपल्या युनियन आपली युनियन आपल्यासाठी काम करते, आपलं शासन आपल्यासाठी काम करत नाही. शासन आपल्याला जे देते ते आपल्या कामाचा मोबदला देते आणि आपली युनियन जे आपल्यासाठी करते ते आपल्या anganwadi सेविकांना योग्य दर्जा जीवन जगताना मिळावा म्हणून करते. म्हणून युनियनला युनियनचं ऐकून किंवा युनियनला युनियनसाठी युनियन जे आपल्यासाठी करते त्याचं फुल ना फुलाची पाकळी आपण सुद्धा त्यांचं ऐकावं आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या भामट्या सरकारला दाखवून द्यावं की आमची ताकद काय आहे. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. परंतु भगिनींनो, फक्त नारा देण्याची गरज नाही, तर आता दुर्गेचं रूप.